उळेगावच्या एकाच कुटुंबातील दोन जणांनी आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यामधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एकाच हॉलमध्ये दोघांचे मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. ही घटना रात्री दोन वाजण्याच्या सुमारास मुक्काम पोस्ट उळे, तालुका दक्षिण सोलापूर इथं राहत्या घरात उघडकीस आली. गोपाळ लक्ष्मण गुंड वय वर्ष तीस, गायत्री गोपाळ गुंड वय वर्ष बावीस, दोघजण राहणार मुक्काम पोस्ट उळे, तालुका दक्षिण सोलापूर असं दोघांची नाव आहे. दरम्यान दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास राहत्या घरी म्हणजेच उळे, तालुका दक्षिण सोलापूर इथं गायत्री गुंड यांचा मृतदेह हॉलमध्ये खाली फरशीवर पडलेल्या अवस्थेत आढळला, तर गोपाळ लक्ष्मण गुंड यांचा मृतदेह नायलॉनच्या दोरीनं गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस पाटील पांडुरंग कुंभार यांनी तात्काळ तालुका पोलीस स्टेशनला माहिती दिली. घटनास्थळी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस दाखल झाले. त्यांनी दोन्ही मृतदेह शवविच्छेदनाकरता सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली असून या घटनेनं सोलापुरात एकच खळबळ उडाली आहे.
शेतामध्ये राहतो, राहायला शेतामध्येच आहे. मी शेतकरी आहे. माझ्या मुलाचं लग्न लव्ह मॅरेज झालेलं होतं. अंदाजे एक दोन सव्वा दोन महिने झालेलं होतं आणि ते आळंदीला आळंदी संस्थेत त्यांचं ते लव्ह मॅरेज त्यांनी केलेलं होतं आणि ती उशीर होती नवरा बायको. आणि त्या दोघांचं काय झालं हे काय मला माहीत नाही. ते उशीर होती चांगलं. आम्ही संध्याकाळी काल आषाढी एकादशीला कीर्तनाला गेलो पावणे आठच्या दरम्यान, सव्वा सव्वा अकराच्या दरम्यान आलो तर ते दोघं असे अशा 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 अवस्थेत पडलेली होती ती दोघं पडलेली होती.
मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार गोपाळ गुंड यांनी आपल्या पत्नीचा चार्जरच्या वायरनं गळा आवळून खून केला आणि त्यानंतर त्यांनी स्वतः गळफास घेत आत्महत्या केल्याची माहिती मिळत आहे. पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू असून अधिकृत माहिती अद्याप पोलिसांकडून देण्यात आलेली नाही.